तर सध्या राज्यभर पावसाचा जोर हा कायम आहे. मराठवाडा या भागात अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. भारतीय हवामान खात्यानं दिलेल्या माहितीनुसार या भागात पुढचे 72 तास पावसाचा जोर हा कायम राहणार आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांसह सामान्य नागरिकांच्या चिंतेत आता आणखी भर पडली आहे. या संदर्भात पुणे वेधशाळेचे हवामान तज्ज्ञ SD Sanap यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी अविनाश पवार यांनी.
ज्या प्रकारे आपण पाहतो आहोत की कालपासून मराठवाड्यात पुन्हा एकदा मुसळधार पाऊस पडतो आहे आणि पुणे वेधशाळेने या संदर्भातला अंदाज यापूर्वीच व्यक्त केला होता. खरं तर या सगळ्या गोष्टींमुळे आता अजूनच चिंता वाढलेली आहे. मात्र आता पावसाची परिस्थिती कशी राहील हे आपण जाणून घेण्यासाठी पुणे वेधशाळेचे हवामान तज्ज्ञ SD Sanap आपल्यासोबत आहेत. आता पुन्हा एकदा मुसळधार पाऊस सुरू झालाय, काय परिस्थिती असेल?
जसं आपण काही दिवसांपासून सांगत आलो आहे की मराठवाड्यामध्ये 26पासून मुसळधार पावसाची शक्यता आहे आणि तसंच आपण गेल्या 24 तासांमध्ये बघितलं आहे. आता येणाऱ्या 4 ते 5 दिवसांचा जर अंदाज बघाल तर मराठवाड्यासाठी आज ऑरेंज अलर्ट आहे, म्हणजेच मुसळधार पावसाची शक्यता आहे. उद्या येलो अलर्ट आहे. उद्यापासून मराठवाड्यामध्ये पावसाचा जोर थोडासा कमी होईल आणि परवापासून तो अजून कमी होण्याचे चान्सेस आहेत.
आता आपण पाहू शकतो की इथे ज्या पद्धतीने हे सगळं वातावरण आहे त्याचा परिणाम कसा एकूण असणार आहे?
येस, ॲक्च्युली आज काल एक कमी दाबाचं क्षेत्र आपलं हे विशाखापट्टणमचा जो प्रदेश आहे किंवा ओडिसाचा, साऊथ ओडिसाचा जो प्रदेश आहे तिथं तयार झालं होतं आणि त्याची मुवमेंट पश्चिमेकडे आहे आणि त्याचमुळे आपण बघतोय की महाराष्ट्रातील बहुतांश ठिकाणी पाऊस होताना दिसतोय आणि त्याचा इम्पॅक्ट मराठवाड्यावर आजच्यासाठी असेल आणि उद्यानंतर त्याचा जोर कमी होण्याचे चान्सेस आहेत.
नाही, आपण आता तर हे पाहतोच आहोत की ज्या पद्धतीने सगळं तुम्ही सांगितलं होतं यापूर्वी देखील की जो कमी दाबाचा पट्टा आहे त्याचा परिणाम पाहायला मिळतोय, मात्र याची तीव्रता ही आता समजा कमी नक्की होईल का, कारण सगळ्यांची चिंता वाढलेली आहे.
मराठवाड्यासाठी आज आणि उद्याचा दिवस महत्त्वाचा आहे. परवापासून तिकडे पाऊस कमी होताना आपल्याला दिसेल, परंतु मध्य महाराष्ट्र आणि कोकण किनारपट्टीवर आज आणि उद्या आणि परवा हे 3 दिवस महत्त्वाचे आहे. आज ऑरेंज अलर्ट आहे मध्य महाराष्ट्र आणि किनारपट्टीच्या प्रदेशांसाठी. उद्या रेड अलर्ट आहे. उद्याचा दिवस खूप महत्त्वाचा आहे मध्य महाराष्ट्र आणि कोकण किनारपट्टीसाठी आणि परवानंतर तिथं ऑरेंज अलर्ट आहे आणि त्यानंतर तिकडे पावसाचा जोर कमी होताना आपल्याला दिसेल.
तर आपण पाहू शकतो की अशा पद्धतीने ज्या मराठवाड्यामध्ये मुसळधार असा पाऊस पडतोय तिथे अजूनही काही जे तास म्हणजे जवळजवळ 72 तास हे सतर्कतेचे असणार आहेत, त्याच्यामुळे आपण काळजी घेणं गरजेचं आहे. मात्र पुढच्या काही दिवसांमध्ये पाऊस ओसरण्याची देखील शक्यता आहे, ही देखील समाधानाची बाब म्हणावी लागेल. अविनाश पवार, NDTV Marathi, Pune.